Hello everyone, welcome back to my channel. तर स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली ती काळी गाय त्रेपन्न हजाराला आम्ही विकलेली आहे. तर चारा पूर्ण संपलेला होता, त्यामुळे आम्ही विकस विकत ऊस घेऊन गायांना घालत होतो. तर ती गाय त्रेपन्न हजाराला आम्ही चौथा जो गाईचा असेल. तर ह्या गायाला आता फक्त ऊस आणि गिन्नीच आलेला आहे घालायला. तर आम्ही तेवढे ऊस आणि गिन्नी गायांना घालतो फक्त. आणि सकाळ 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 संध्याकाळ सरकी पेंड गायांना चालू आहे. तर आता पाऊस पण पडेना, त्यामुळे मका आणि गिन्नी पण लवकर वाढत नाही आहे. आणि सोयाबीनीला पण आता पाण्याची गरज आहे आणि गायांचा मोठा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही ती काळी गाय तिसऱ्या चौथ्या झोपाला असेल ती त्रेपन्न हजाराला आम्ही विकलेली आहे. म्हणजे त्रेपन्न हजार त्या गाईचे झालेले आहे. तर गायांचा चारा आता पूर्ण संपलेला आहे. आता पावसाची वाट बघत आहोत आम्ही. तर पाऊस जर झाला तर तरच गायांना चारा येऊ शकतो. तर आता ह्या एवढ्या गाया राहिलेल्या आहे आणि त्यांनाच भरपूर चारा लागतो. तर गिन्नी आता थोडे वाढलेले आहे, पण आता तरी दहा पंधरा दिवस गिन्नी मोठे व्हायला लागतील. त्यामुळे गायांचा चाऱ्याचा प्रश्न मोठा आहे. पेरणी झालेली आहे. सोयाबीन मका जवळजवळ पंधरा वीस ते तीस दिवसाच्या झालेले आहे आणि आता त्यांना पाण्याची गरज आहे. तर पाऊस पडेना, तर पावसाची खूप गरज आहे. पाऊस जर नाही झाला तर सोयाबीन मका जाऊन जायची शक्यता आहे. तर आता माझे पेपर पण संपलेले आहे आणि ह्या चॅनलवर तुम्हाला ट्रेकिंगचे पण बरेच व्हिडिओ येणार आहे. तर आता सध्यामध्ये दोन कालवडी मोठाल्या झालेल्या आहे आणि चार गाया राहिलेल्या आहे आणि दोन छोटाल्या कालवडी आहे. तर एवढेच गाया राहिलेल्या आहे आणि त्यांच्यासाठी शेड पण बांधायचं बाकी आहे. तर ही सोयाबीन तुम्ही बघू शकता, या सोयाबीनीला पाण्याची गरज आहे. तर खूप छान अशी सोयाबीन आलेली आहे, पण आता पावसाची गरज आहे. तर विहिरीमध्ये पण पाणी एवढं जास्त नाही आहे की सगळ्या सोयाबीनीला पाणी द्यायला पुरेल, त्यामुळे आता पावसाची खूप गरज आहे. तर चार ते पाच एकर आम्ही सोयाबीन केलेली आहे. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.